हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर झालेली आहे सकाळ आणि बघा श्रीषा येथे पपईचा नाश्ता करते. तर मी तिला पपईचे स्लाइस करून दिलेले आहेत. तर तुम्ही पण तुमच्या लहान बाळाला शक्यतो सीझनल फळं देत जावा. जे काही ज्या सीझनमध्ये फळं असतात ती त्यांना खाऊ घाला, त्यांना त्याची टेस्ट करायला द्या. आणि ही फळं जसं की कलिंगडामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, तर ते उन्हाळ्यामध्ये फार शरीरासाठी उपयोगी आहे. पाणी लहान मुलं कमी पितात, त्यामुळे फळांच्याद्वारे त्यांच्या शरीरामध्ये पाणी जातं. तसंच पपई वगैरे जी आहे ती इझिली ह्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात अवेलेबल असते. तर पपई ही सुद्धा पचनसंस्थेमध्ये चांगले काम करते, पचनसंस्था चांगलं करण्याचं काम करते आणि तुमचं जे अन्न आहे चांगल्या प्रकारे पचवण्याचं काम करते. त्यामुळे पपई म्हणा किंवा कलिंगड म्हणा, जे काही सीझनेबल फ्रूट्स आहेत ते तुम्ही तुमच्या लहान बाळाला देत जावा. आणि स्पेशली त्याला देताना त्याच्या मनामध्ये आवड निर्माण करताना पहिल्यांदा तुम्ही त्याच्यासमोर खायचं आहे, जेणेकरून त्याला ते खाऊ वाटेल. तुम्ही जर स्वतः खात असाल पालक, तेव्हाच ते तुमच्याकडे बघून ते खायला शिकणार आहे. मी पण माझ्या श्रीषाला असंच करते. मी तिच्यासमोर बसून स्लाइस करून घेते आणि तिच्यासमोर बसून मी स्वतः खाते पहिला तिला चारण्याआधी. ती माझ्याकडे बघते आणि मग तिला खाण्याची इच्छा निर्माण होते आणि मग मी तिला ते देते. तर सकाळचा नाश्ता म्हणजे सकाळचं हे जे पपईचे स्लाइस आहेत ते तिने खाल्ले, पपई खाल्ली. आणि आम्ही गेलो होतो CPRमध्ये डोस घेण्यासाठी. तर श्रीषाला आमच्या घरातील मांजराने ओरबडल्यामुळे श्रीषाला आम्ही डोस घेण्यासाठी गेलो होतो. तर डोस घेऊन आम्ही परत आलो. त्यानंतर दुपारी मी आणि निलेश आम्ही दोघांनी पपई खाल्ली बसून. तर मला आता तुम्हाला हे सांगायचं आहे, आज मी नवीन एक सांगणार आहे तुम्हाला. तर मी सिरीज घेऊन येणार आहे इथून पुढे, त्याच्यामध्ये मी वेगवेगळे विषय मांडणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, माझं चॅनल हे पर्सनल ब्लॉगविषयी आहे. या चॅनलवर मी डान्सही करते, ॲक्टिंगही करते, कॉमेडीही दाखवते, तसेच माझे पर्सनल ब्लॉगही टाकले जातात. त्याच्यामधून तुम्हाला माहितीही भेटते, एंटरटेनमेंटही होतं. तसेच आता इथून पुढचे जे मी सिरीज घेऊन येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशनही भेटणार आहे, छान ऐकायलाही भेटणार आहे. त्यामुळे छान छान सिरीज घेऊन येणार आहे मी. त्यामुळे जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला माझ्या जॉईन व्हा. माझं चॅनल हे कौटुंबिक आहे, तुम्ही सहफॅमिली बघू शकता. तसेच तुम्हाला भरपूर ऐकायला मिळेल, पाहायला भेटेल, तुम्हाला त्यातून बोधही भेटेल. तसेच माझं छोटं बच्चू आहे, त्याच्यासोबतही मी काय काय करते हेही पाहायला भेटेल. त्याबरोबर घर कसं मॅनेज करावं, काय काय भरपूर गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि भरपूर विषय आहेत, त्यासाठीच मी ही सिरीज सुरू करते. तर याच्याबरोबरच माझे डेली ब्लॉग पण येत जातील. जे काही मला दाखवावं वाटेल की बाबा हे दाखवण्यासारखे आहे ते मी दाखवेनच. तसेच जे काही म्हणजे सिरीज आहे ती सिरीज पण कंटिन्यू सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी पटकन जॉईन व्हा चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन मोफत आहे, त्यासाठी तुम्हाला कोणतेही चार्ज करावे लागणार नाही आहेत. पटकन लाल बटनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जावा.
शेअर करत जावा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन भेटेल, एका गृहिणीला प्रोत्साहन भेटेल, एका बाळाच्या आईला प्रोत्साहन भेटेल. तर चला मी व्हिडिओ एंड करते. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मी नवीन सिरीज घेऊन येते लवकरात लवकर. तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणि ते अगदी छान आहे. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.